तुम्ही जर चांगल्या विचारांचा अभिषेक केलात, तथास्तु, त्याप्रमाणे तुझं जीवन घडेल. आणि वाईट विचारांचा अभिषेक केलात, तथास्तु म्हणजे तसं घडेल, वाईट घडेल. आणि म्हणून jeevanvidya असं सांगते, म्हणून jeevanvidya असं सांगते की तुम्ही चांगले विचार करायला शिका, बाकी काहीही तुम्हाला करण्याची गरज नाही, फक्त चांगलं. मग त्याला उपाय काय? मगाशी सांगितलं, चूजिंग the right thoughts. आता राईट thoughts चूज करायचं म्हणजे काय करायचं? वामनरावांनी तुमच्यासाठी व्यवस्था केलेली आहे, कळलं की नाही? तुम्हाला तोही त्रास दिलेला नाही, तुमच्यासाठी व्यवस्था केली आहे. काय? विश्वप्रार्थना. ही जी आमची विश्वप्रार्थना आहे ना, ते काय आहे? फक्त सुंदर असे विचार आहेत. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, याच्यापेक्षा चांगला विचार असू शकतो का? हे ईश्वरा, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव, ह्याच्यापेक्षा चांगला विचार असू शकतो का? सर्वांना सर्वांचं भलं कर, सर्वांचं कल्याण कर, सर्वांचं रक्षण कर, ह्याच्यापेक्षा चांगला विचार असू शकतो का? आणि हे ईश्वरा, तुझं नाम मुखामध्ये अखंड राहू दे, ह्याच्यापेक्षा चांगला विचार असू शकतो का? म्हणून हे चांगले विचार एका विश्व प्रार्थनेमध्ये गोवलेले आहेत. आणि ही विश्व प्रार्थना म्हणताना आपण काय म्हणतो हे लक्षात घ्या आणि म्हणा. ध्यान सुरू झालं. मेडिटेशन म्हणतात ना, खरं सांगू का, मेडिटेशनचा बाब आहे हे जे मी सांगतो ना, मेडिटेशनचा बाब आहे की तुम्ही ही प्रार्थना म्हणताना तुम्ही जे म्हणताना त्याच्यावर लक्ष ठेवून तो अर्थ लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. अर्थ लक्षात घेऊन प्रार्थना म्हणा. आता मी बोलतोय, तुमचं लक्ष शब्दाकडे आहे का अर्थाकडे आहे? अर्थाकडे आहे. तसं आपण ज्यावेळेला प्रार्थना म्हणतो म्हणजे बोलतो त्यावेळेला लक्ष अर्थाकडे पाहिजे, शब्दाकडे नको. आणि म्हणून अर्थाकडे लक्ष ठेवून तुम्ही जेव्हा प्रार्थना म्हणता तुमचं ध्यान सुरू झालं, तुमचं ध्यान सुरू झालं. आणि अर्थाकडचं लक्ष जर दुसरीकडे उडालं तर त्याला परत आणण्याचं काम तुम्ही जेव्हा करता तर त्याला प्रत्याहार असं म्हणतात. म्हणून ध्यान आणि प्रत्याहार हे तुमचं दोन्ही या प्रार्थनेमध्ये सुरू होतं. आणि एकदा ही प्रार्थना तुमची बहिर्मनातून अंतर्मनामध्ये गेली की तुमचं काम झालं.
गंमत अशी आहे की ही बहिर्मनातून प्रार्थना अंतर्मनामध्ये जाणं हा महत्वाचा भाग आहे. हे शास्त्र फार मोठं आहे, पण हे शास्त्र सांगायला वेळ कमी आहे. तेव्हा बहिर्मनातून अंतर्मनामध्ये ही प्रार्थना जाणं किती महत्वाचं आहे. एकदा ती गेली ना की तुमचं काम झालं, मग तुमचं काम झालं, मग ती प्रार्थना त्या अंतर्मनच बनायला लागेल. राम हमारा जप करे हम बैठे आराम असं एके ठिकाणी म्हटलेलं आहे. किंवा ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी धरोनी श्रीहरी जपे सदा असं म्हटलंय. ही विश्व प्रार्थना आहे, ही कोणी म्हणू शकतो. कुठलाही धर्माचा, कुठल्याही जातीचा, कुठल्याही पंथाचा, कुठल्याही वंशाचा कोणी म्हणू शकतो आणि आपलं कल्याण करून घेऊ शकतो. त्याच्यासाठी तुम्ही माझा अनुग्रह घेतला पाहिजे, माझा आग्रह नाही. कोणी म्हणा आणि तुमचा फायदा करून घ्या. कोणी म्हणा. तुम्हाला जर मराठी येत नको, तुमच्या भाषेत तुम्ही त्याचं ट्रान्सलेशन करा. महत्व आहे ते विचारा नाही. आणि म्हणून या प्रार्थनेमध्ये जे विचार आहेत ते महत्वाचे आहेत. आणि ते विचार बहिर्मनातून जर तुमच्या अंतर्मनामध्ये गेले, तुमचं काम झालं. आणि म्हणून as soon as your subconscious mind accepts any thought or idea, it proceeds to put it into effect. It uses all its mighty resources to that end and mobilizes all the mental and spiritual laws of your deeper mind. म्हणजे एकदा ही बहिर्मनातून अंतर्मनामध्ये प्रार्थना गेली की ती प्रार्थना फळाला आणण्यासाठी अंतर्मन सर्व काही करतं, अंतर्मन सर्व काही करतं. आणि म्हणून रॅमसे मॅकडोनाल्ड नावाचा एक ब्रिटिश मुख्यमंत्री होऊन गेला, प्राईम मिनिस्टर, मुख्यमंत्री नव्हे प्राईम मिनिस्टर. कोण? रॅमसे मॅकडोनाल्ड. ब्रिटिश सत्ता ज्यावेळेला होती त्यावेळची काही वर्षापूर्वीची गोष्ट. तो काय करायचा, तो पोस्टामध्ये एक क्लार्क होता, रॅमसे मॅकडोनाल्ड पोस्टामध्ये एक क्लार्क होता. आणि त्याचं काम काय होतं, ते एन्व्हलप असतात ना, आणि त्या एन्व्हलपवर तिकडे आपण ॲड्रेस म्हणजे पत्ता लिहिलेला असतो. तो काय करायचा, आणि त्याला एक स्टॅम्प जोडलेला असतो. तो स्टॅम्प जो आहे ना, तो स्टॅम्प पुन्हा कोणी वापरू नये म्हणून त्या स्टॅम्पवर स्टॅम्प म्हणजे शिक्का मारण्याचं काम त्याचं. पोस्टामधल्या त्या क्लार्कचं म्हणजे मॅक मॅकडोनाल्डचं काम काय की त्या स्टॅम्पवर शिक्का मारायचा, म्हणजे तो तो स्टॅम्प कोणी वापरायचा नाही एवढ्यासाठी. आता हे जर काम करणारे किती आहेत पोस्टामध्ये, हे जे पोस्टामध्ये ठोकळा असतो ना मारायचा, हे ठोकळा मारण्याचं काम किती लोक करतात? अनेक लोक करतात, पण ते कायम ठोकळे राहतात. पण मॅकडोनाल्डनी तसं नाही केलं. मॅकडोनाल्डनी काय केलं ते तुम्हाला सांगतो. ते जे एन्व्हलप होतं ना, त्याच्या खाली एक वाक्य तो लिहायचा, मे गॉड ब्लेस you. एवढं एक वाक्य लिहायचं, मे गॉड ब्लेस you. आता मला सांगा किती एन्व्हलपवर त्यांनी लिहिलं असेल may God bless you, may God bless you, may God bless you. किती पाकिटावर लिहिलं असेल त्यांनी? आता दिवसामध्ये किती पाकिटं, दोन दिवसाला किती, वर्षाला किती, दोन वर्षाला किती, हिशेब तुम्ही करा. परिणाम काय झाला की may God bless you, may God bless you हा जो विचार तो त्याच्या बहिर्मनातून अंतर्मनात गेला आणि God blessed him and God blessed him. त्याच्या जीवनामध्ये अशा अंतर्मनाने, त्याचं जे अंतर्मन, त्या बहिर्मनातून अंतर्मनात तो विचार गेला आणि त्या अंतर्मनाने त्याच्या जीवनामध्ये अशा घटना घडवीत घडवीत नेल्या की शेवटी तो एका ब्रिटिश सत्तेचा प्राईम मिनिस्टर झाला. कशामुळे झाला? विचार. May God bless you. मी एक दुसरी गोष्ट सांगतो. अमेरिकेचा पहिला प्रेसिडेंट वॉशिंग्टन, त्याची एक मोठी सुंदर गोष्ट सांगतात, ती अशी की हा जो अमेरिकेचा प्रेसिडेंट वॉशिंग्टन, तो एकेकाळी एका शाळेमध्ये घंटा वाजविणारा पिऊन होता, म्हणजे शिपाई, घंटा वाजविणारा शिपाई, म्हणजे एक तास झाल्यानंतर, अर्धा तास झाल्यानंतर घंटा वाजवायची, हे त्याचं काम. म्हणजे शिक्षकांना वगैरे ती वॉर्निंग की जेव्हा अर्धा तास झाला, एक तास झाला, हे त्याचं काम. सगळे शाळेतले शिक्षक वगैरे सगळे घरी गेले की काही प्रिन्सिपल वगैरे असे ते बसतात, त्यांचं काम असतं म्हणून. मग ह्यालाही बसावं लागायचं. मग हा काय करायचा, रिकामपण मिळाल्यानंतर काही असे असतात, रिकामा भिंतीला असं आपल्याकडे एक म्हण आहे, पण तसा तो नव्हता. तो काय करायचा, तो घंटा वाजवताना हळू वाजवायचा, कारण कोणाला त्रास होऊ नये म्हणून. टन टन टन, अमेरिकेचा प्रेसिडेंट वॉशिंग्टन, टन टन टन, अमेरिकेचा प्रेसिडेंट वॉशिंग्टन, असं तो म्हणायचा. आणि म्हणता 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 अगदी हळू म्हणा वाजवायचा, टन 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 वाजवायचा आणि अमेरिकेचा प्रेसिडेंट वॉशिंग्टन असं तो म्हणता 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 तो त्या वाक्याशी हळूहळू समरस व्हायला लागला.
तल्लीन व्हायला लागला, तन्मय व्हायला लागला. आणि हळूहळू हळू तो विचार त्याच्या बहिर्मनातून अंतर्मनात गेला आणि पुढे त्याच्या जीवनामध्ये अशा घटना घडत गेल्या की तो खरोखर अमेरिकेचा प्रेसिडेंट झाला. सांगायचा मुद्दा असा की तो त्या वाक्याशी हळूहळू तन्मय व्हायला लागला, तल्लीन व्हायला लागला, एकरूप व्हायला लागला. आणि त्याचा परिणाम असा झाला की तो थॉट बहिर्मनातून अंतर्मनात गेला आणि त्याच्या जीवनात क्रांती केली. हे तुमच्या बाबतीतही घडू शकतं, तुमच्या बाबतीतही घडू शकतं. म्हणून चांगले विचार धरायला शिका. तुमच्या मुलांना चांगले विचार करायला शिकवा. प्रथम तुम्ही करा तर ते करणार ना. आणि म्हणून तुमच्या जीवनामध्ये जे घडतं ए टू झेड त्याला कारण तुमचे विचार असतात. म्हणून ही प्रार्थना तुम्ही फक्त म्हणायची आणि आपल्या वाट्याला आलेलं काम प्रामाणिकपणे करायचं. म्हणून love work honestly, bless all sincerely, and you will be blessed with prosperity, success and peace and happiness. हे इतकं सोपं आहे. This is so easy, so simple. काम तर करावंच लागतं, ते तर काही चुकत नाही. प्रामाणिकपणे करा. पैसे खाऊन नको. पैसे खाल्लेत ना एक दिवस ओकावे लागते. जो खातो ना पैसे त्याला ओकावे लागतात. आज नाही उद्या, उद्या नाही परवा, पण ओकावे लागतातच. या नाही त्या नाही, कारण की नाही या खिशातले पैसे गेले का या घ्यायचे, ते इकडनं काय तिकडनं काय, खिसा रिकामा. तसं पैसे खाऊन आतापर्यंत एकही माणूस सुखी झालेला नाही. लक्षात घ्या, एकही माणूस या जगात पैसे खाऊन सुखी झालेला नाही. आणि जे पैसे खात नाही ते कमी पैसे असून सुद्धा सुखी असतात. हा अनुभव आमच्या अनेक नामधारकांनी घेतले. आमचे नान आमचे जे नामधारक आहेत त्याच्यामध्ये काही गव्हर्नमेंट सर्व्हिस आहेत, कळलं की नाही. काही ठिकाणी अशी आहेत की त्यांना तिकडे चान्स आहे पैसे खाण्याचा. पूर्वी ते खात होते. jeevanvidya mission मध्ये आल्यानंतर त्यांनी कानाला हात लावला. जेव्हा खात होते ना तेव्हा पैसे पुरत नव्हते. जेव्हा पैसे खात होते तेव्हा पैसे पुरत नव्हते. मी एक खोटं सांगत नाही तुम्हाला, खरं सांगतोय. इथे बसून खोटं कशाला बोलणार. पैसे खात होते तेव्हा पैसे पुरत नव्हते. पैसे खायचे बंद झाले, पैसे पुरायला लागले. हे कशाने घडलं? हे फक्त तुम्ही ऑनेस्टली काम करा, त्याचा फायदा तुम्हाला होईल, तुमच्या मुलाबाळांना होईल.
तुमच्या फॅमिलीला होईल, तुमच्या समाजाला होईल, तुमच्या राष्ट्राला होईल. हे राष्ट्र सर्वार्थाने सर्व पुढे जावं असं तुम्हाला वाटतं ना, मग लाच ज्याला आपण म्हणतो, भ्रष्टाचार ज्याला म्हणतो, हा आपल्या राष्ट्राला लागलेला कॅन्सर आहे. आणि हा कॅन्सर जो आहे हा कॅन्सर आतमधून पोखरत जातो. तसं राष्ट्राला पोखरत जाण्याचं सामर्थ्य या भ्रष्टाचारामध्ये आहे. किंबहुना तेच चाललेलं आहे. आणि म्हणून भ्रष्टाचार त्याची सुरुवात कुठे होते? विचारातून होते. मी भ्रष्टाचार करणार नाही हा विचारच आहे, आणि मी भ्रष्टाचार करीन हाही विचारच आहे. दोन्ही विचारच आहे. अहो तुम्ही आता इथे प्रवचनाला आलात, तुम्हाला आणलं कोणी? तुमच्या पायाने आणलं नाही, तुमच्या विचाराने आणलं. चला वामनराव पैंच्या प्रवचनाला जाऊया, तुम्ही आलात. आता इथे एक दोन माणसं उठून गेली, विचार मना आला, चला जाऊया, गेले. विचार तुमच्या मनात विचार आला, आपण प्रवचन जाऊया, तिकडे बसूया, ऐकूया. आणि कोणाच्या तरी एकाच्या मनात विचार आला, चला जाऊया, तर गेला. म्हणजे तुमचा विचार तुमच्या जीवनाला आकार देतो. एवढी एक गोष्ट जर तुम्हाला कळली ना की जीवनाची गुरुकिल्ली तुमच्या हातात आली. आणि ही गुरुकिल्ली म्हणजे ही विश्वप्रार्थना, विश्वशांती निर्माण करणारी, राष्ट्राला शांती निर्माण करून देणारी, समाजाला शांती देणारी, कुटुंबाला शांती देणारी आणि आपल्याला शांती देणारी ही प्रा-, विश्वप्रार्थना तुम्ही फक्त रिकामपणी म्हणायची आणि रात्री झोपताना अर्धा तास झोप येईपर्यंत, आणि तुमच्या जीवनामध्ये काय चमत्कार होतात ते तुम्हीच मला येऊन सांगा.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.